हो, तुम्ही म्हणता ते सगळं खरंय, पण ना माझी इच्छाच होईना बघा तिला ऐकायची. तिला रानात घेऊन जाणं, तिच्यासाठी गवत आणणं, तिचा लाड करणं माझ्या लय अंगावर झाली होती. कसं करायचं?
अगं बायको, मग आता अशा अडी अडचणीच्या काळात काय करायचं तूच सांग.
ते बी म्हणा, आपल्याला सोसायटीचे 50,000 रुपये भरायचे का हो? पण हिला ऐकलं जरी तरी 10-12 हजार येतील. बाकीच्या पैशाचं कसं करायचं?
हा, मग बाकीच्या पैशाचं तू नको ना लोट घेऊ, मी आहे ना, मी करतो सगळं. आपल्याला 50,000च भरायचेत ना.
हा.
हा, मी जातो तिला विकतो तिला घेऊन. आणि तू नको लोट घेऊ, बाकीच्या पैशासाठी ना मी मॅनेज करतो, मी आहे.
बरं चालतंय. पण हे बघा, काय कुटाणा करू नका.
अगे नको लोट घेऊ, कुठं अजिबात नाही होणार काही, मी आहे ना.
बरं चालतंय.
बरं चालतंय, येऊ का?
हा जा बघा. माझी गुणाची बाई ग ती.
उरका पटा पटा पटा, मोठ्याला कांदा भरा लवकर. पिशा भरल्या पाहिजे 10-15. मार्केटला जायचे लवकर. गाडी येईन आता, सरपंचाने पाठवलेली आहे. खराब कांदा भरू नका, नाही तर दंड लागेल.
हे करण्या, काय करतोय इकडे?
आ का हो दादा? का हो?
काय करतोय?
काय नाही, ते कांदा भरीत आहे, ते मार्केटला पाठवायचे, सरपंचाने सांगितले मला भरून घ्यायला.
अरे शिळी विकायची माझी.
शेळी?
हा.
काही काय जे?
अरे ते सोसायटीचे आहे ना 50,000 रुपये भरायचे त्यासाठी.
ओ golu dada, अहो तुमची शेळी विकली तर 10-15 हजार रुपये द्याल आणि बाकीच्या पैशाचा बंदोबस्त कसं काय करताल?
काय? हा ना, बाकीच्या पैशाचं काय करावं तेच डोकं चालना रे.
हा बघा, माया काय आता पैसे नाही होते, ते मी घरी पाठवले.
काय नाही का तुझ्याकडे?
नाही ना माया
काय करावं रे? बरं चल, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. चल
आयडिया पटकन बराबर का, मी आलो तर. चल लवकर चला.
चल. हे बघ करण्या, मी तुला हा म्हणलं ना, तू फक्त हा ना हा म्हण, मी जे काय म्हणेन त्याला.
चालतंय चालतंय.
काय?
हा.
काय जोडी, काय गणगण चालू आहे?
कुठं निघाले?
काय नाही बाबा, लय गणगण चालू डोक्यात.
काय?
अरे ती माझी काळी शिळी ना, तिने अंगठी गिळली.
अंगठी गे,
हा, तीच गणगण चालू आहे डोक्यात की तिच्या पोटातून कशी अंगठी बाहेर काढावं आता.
अंगठी गे, त्याच्यात एवढं काय लागेल टेन्शन घ्यायचं काम आहे?
अरे बांड्या, टेन्शन यायसारखीच गोष्ट आहे. ती अंगठी काय साधी सुधी नाही, एक तोळ्याची अंगठी गिळली तिने. आता एक तोळा म्हणजे काय 4 आणि 5 रुपयाचा आहे का? 80-90 हजार रुपयाचा एक तोळा आहे जवळजवळ. मग टेन्शन येणार नाही तर काय? बरं ठीक आहे, मी सोडून बी दिलं असतं, पण ती शेळी मला विकायला न्यायची म्हणून. चल करण्या.
भावकी,
हा, काय झालं?
सोन्याची अंगठी,
शेळीच्या पोटात
काळी शिळी.
चला.
हा? चला भाऊ, चला भावकी, तुम्ही चला.
कडब्याचं काय करायचे बावकी? काळीवाली.
ही शिळी, ही शिळी, एक काम करा भावकी, टाका तिला खायला, टाका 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 लवकर टाका, पटापटा.
ए खा खा, धर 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 धर,
थांबा थांबा, माझी माय थांब ग, दे दे लेंडे, दे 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 दे.
पटापटा खा, पटापटा. हा, खातीत खातीत बावकी खातीत.
अहो घाला पटापटा तोंडात कोंबा तिच्या पटापटा असं दे ग माय, दे लेंडे, दे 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 माझी.
हा तोंडात खा खा खा. हा देतेत का, देतेत का लेंड्या?
नाही नाही अजून माझी गुणाची ग माय.
अजून नाही? खा खा. हा
हा चल चल, दे दे.
दे लेंड्या दे.
खाते खाते खाते.
ए अरे काय करायला लागली माझ्या शेळीपाशी?
हा
आयला
मध्ये तूच होय खायला आणले तुझ्या शेळीला.
काय करताय?
हे काय?
खायला आणले होय?
बघ ना
हा
हो बरं बरं.
संपल तर ना का?
हा ह्याच्या जरा पानं कमीच झालेत म्हणा पाला.
हा असलं काय टाकी जाऊ की शेळीला खायला, यांनी शेळ्या खराब होत्या.
होय
हे असलं खायला घालून द्यायचं शेळ्याने, यांनी
हा
बर बर.
सुधरते शेळ्या, सुदृढ होते.
हा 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 बर घाला, चांगलं चांगलं खाऊ घाला.
हा चांगले चांगलेच आहे ते.
भावकी भावकी खाऊ घाला तिला, खाऊ घाला, खा खा खा.
हा हे काय खाते, खा खा खा.
आयला शिळी मस्त की नाही.
हा घाला खाऊ. हा
हा
हो खाऊ घालताय घालताय.
हा.
हा
एक नंबर शिळी का भाऊ की?
दे लेंड्या भावकी.
ए, जास्त नको आडू.
एक काम करा भावकी, तुम्ही लेंड्या गोळा करून आहे ना माझ्याकडे द्या फक्त तुम्ही.
काय? हा हा थांब थांब थांब.
सगळ्या गोळा, सगळ्या सगळ्या लेंड्या गोळा करून द्या इकडे.
धर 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 पटापटा.
दे.
होते का दगड नाही का अजून इथे एखादा?
नाही नाही नाही
निघतं का नाही?
नाही नाही भावकी आहे ना
हा
ए अरे काय फोडताय खाली बसून?
कुठं काय गोचड शेळीला गोचड आहेत ना तुझ्या.
गोचिड
होय
अगं बघ की तू बघितलं नाही, अगं लक्ष ठेव जर शेळीकडे. भावकी पलीकडे बघा बरं थोडं, बघा इकडे बघ किती गोचड झाले तर.
आयला खरंच की.
होय नाही तसं
नाही
हा
काय मला दिसलंच नाही बघ.
आम्हा सगळे काढले अंगावरचे आम्ही मारले तिथं.
होय
हा
बघ तिथं
बर बर. मी काय म्हणते हिला पण खाऊ घाला.
तिला होय नाही ना, पण तिच्या पोटात नाही ना अंगठी.
हा हा
नाही म्हणजे ती तिच्या आहे ना ती काय बघ.
काही
तिला पण टाका आणि हिला पण टाका.
हा तिला पण टाकतो. हा
बरं तिला टाकतो जा.
हा चांगलं चांगलं टाका, शल्क शल्क.
हा हा शेलक शेलकच हो. तिला कशाला टाकायचं तिच्या पोटात अंगठी का भावकी?
भाऊ जास्त कालवा नका करू, आवाज जातोय तिकडे मंदिरात.
हा ना लेंड्या गोळा करा, लेंड्या गोळा करा पटापट.
हा
एक काम करा भावकी, तुम्ही काय करा, आपण भुईमुगाच्या शेंगा कशा खातो अशा अशा कशा पडतो दाताने, तसं तुम्ही लेंडे एक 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 अशी काय करा तोंडात घाला बघा.
हा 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 आई ते काय
आपण दगडाने टेचलं ना तर अंगठी चेपण
आपण ती काय भुईमुगाच्या शेंगा आहे का त्या?
काय होते त्याला.
नाही
ही अशा काही लेंड्या तिची नाही शिळी. मी काय करतो हिला दुसरं खायला घेऊन येतो.
अजून जास्त खायला घेऊन या.
हा तोवर तुम्ही ती शेंगा असं भुईमुगाच्या टाईप लेंड्या कटाकट.
हा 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 जा जा हा हा नाही घालवीत, जा पटकन ये, लवकर ये, ती मंदी येईन परत.
हा करा करा भावकी, भावकीचं नाव घालू नका, लेंड्या तोंडाची तोडा.
गेले काय?
आयला शिळीला असं काय खायला घालू चांगलं चुंगलं की तिच्यामुळे त्याचे लेंडे बाहेर येते आणि त्याच्यासोबत सोनीची अंगठी बी बाहेर येईल.
ए म्हणजे चल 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 चल, आपल्याला जरा महत्वाचं काम आहे, चल लवकर.
चला चला. ए पिंटू शेट कुठे चल, आज मला अजिबात येणार नाही थांबायला बी.
ए अरे ऐक ना, अरे ते बंड्या,
अरे लय महत्वाचं काम आहे, तुला 500 रुपये देतो ना वाटलंस तर.
500 रुपये घाला तुमच्या तिकडे चुलीत. इथं मी 80-90 हजार रुपये कमवायचे विचारत आणि तुम्ही 500 रुपयाचं घेऊन बसलात.
80-90 हजार आणि कस काय?
ती गोळ्या आहे ना, गोळ्याच्या शिळी नाही का सोन्याची अंगठी गिळली आहे.
हा हा
ती गोळ्या शिळी बाजारात विकायला घेऊन जाणार आहे.
हा
त्याच्या आधीच त्या शिळीला चांगलं चुंगलं खाऊ घालायचं, तिला लेंड्या अशा द्यायला लावायच्या आणि ती सोन्याची अंगठी घ्यायची.
होय होय.
ह्याच्या विचारात मी तुम्ही 500 रुपये देतो. पळा तुम्ही तुमचं करा काम.
त्या आईला गोळ्याच्या शिळीनी सोन्याची अंगठी गिळली आणि गोळ्या शिळी काय चाललेलं आहे? बर.
अय गोळ्या, अय गोळ्या, अरे थांब ना.
काय हो पिंटू शेट?
मी असं ऐकलंय तू शिळी काय काढली म्हणून तू.
हा काढली.
हा काय, किती द्यायचं चाललंय?
हा ते शेळी देणार मी. काय काय तुम्ही घेणार आहे का?
हा मला घ्यायची शिळी.
बरं एक काम करा, तुम्ही घेणार म्हणल्यावर तुम्ही आधी शेळी बघा आणि मग तिथं सौदा करा, काय असेल ते.
अरे आता कशाला तिथं बघाय आणि बघायला बघून ठरवा, त्यापेक्षा मी तुला एक काम कर, 20,000 रुपयाला तरी शिळी घेऊ चल.
हा. 20,000 माझ्या शेळीचे.
हा हा.
करण्या चल आपण.
ए यार थांब ना, अरे काय झालं लगेच काय चालला? बरं एक काम कर, बरं 25 घे.
करण्या चल.
अरे थांब की यार, हे बघ. मग काय तुझी किंमत सांग.
अहो, काय पिंटू शेट तुम्ही काय चेष्टा लावली का? शेळी रावती 20 आणि 25,000 रुपये म्हणता तुम्ही. हा? तुम्ही एक काम करा, आधी शेळी बघा आणि मग भाव ठरवा ना, किंवा मग बाजारात जाऊन चौकशी करा की मग किती किंमत होईल काय.
नाही, बाजारात जायची गरज नाही बरं का. आयला तसं बघायला गेलं तर एक तोळा सोन्याची अंगठीची किंमत 80 ते 90 हजारापर्यंत जाते आणि शिळी जवळपास म्हणलं तरी 15,000 तरी जाईल. मी थोडक्यात 1 लाखाचा गट्टा आहे आपला. मी गोळ्याला आहे ना 70,000 गुंडावतो, वरचे 30,000 आपल्याच बापाचे. हा बर गोळ्या, आपण तुझ्या शिळीकडे जाऊ, शिळी बघू आणि बघून मग सौदा करू. हा
हा चालतंय. आता हे कसं व्यवहाराची बात झाली का नाही करणे?
हा हा चला
हा
आणि मग चला.
पटकन चला.
चल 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 ना. हा इकडे ना.
ए अरे बंडू, अरे तुला काय घर नाही का?
आहे ना घर.
अरे मग घरी बसून भाकर खायची ना, रस्त्याने कुठं चालला खात खात?
अहो मी का रस्त्याने खात चाललो नाही भाकरी, मी शिळीला भाकर चारायला चाललोय.
मग शिळीला भाकर चाराय चालला कुणाच्या?
हो गोळ्याच्या.
आईला बंडू, तू कवापासून मुक्या प्राण्यांवर प्रेम करायला लागला रे?
ते काय आतापासून थोडा वेळ झाला, अर्धा एक तास झालाय.
होय का रे?
हो हा तुम्हाला नाही कळायचं ते काय. हा
आईला हा बांड्या गोळ्याच्या शेळीला तसं तर काय भाकर चारणार नाही, बघावं लागते.
ओके, पडली का सोन्याची अंगठी?
एवढा कुठे उशीर असतोय बे? नाही पडली अजून.
अहो भावकी भाकर कुणा नाही, उशीर झाला. आपल्या घरी कुठे बाय माणूस आहे का सांगा बरं?
नाही.
मग मी काय करतो आता शिडीला भाकर चारतो, तुम्ही मागून मग अंगठी पडली का ती? हा, चला घ्या, चला घ्या.
बर चालतंय.
कुठं घ्या शिडीला, कुठं घ्या?
नाही नाही, कोण नाही, कोण नाही, लवकर चाल.
आयला गोळ्या, अय गोळ्या, ही शिळी काय ही ती काय ना?
हा हा ही शेळी बघा. हा.
चालते चालते, तशी चांगली आहे बरं का. 50 पर्यंत आपण डन करू.
ओय मी तुझे शिळी विकत गेला तोय.
हा मग
अजिबात मी शिळी विकू देणार नाही कुणाला. मी पशु पक्षी प्रेमी झालेलो आहे आता, अजिबात मी यांचा व्यवहार होऊ देणार नाही,
अय अरे मला शिळी विकत घ्यायची, तुझा काय विचार करू मी?
अजिबात नाही. आहा आणि 50,000ची शिळी, 10,000ची शिळी तुम्ही 50,000ला घेता काय विकत?
अरे मी 50,000 गेल ना ते 1 लाखाला गेल, तुला काय करायचंय?
पिंटू शेट 1 लाखात व्यवहार डन करून टाका बरं.
ए लगेच कुठे 1 लाखात असतो का? 50,000 ठरलंय ना आपलं.
आहे करणे काय म्हणतो?
50,000 नाही जमत.
नाही जमत 50,000.
50 नाही जमत?
हा.
बरं चल 60,000, 60,000 आपण डन करू.
अजिबात मी असा लिलाव सहन करणार नाही पशुचा आणि पक्षाचा. अजिबात मला हे सहन नाही, अजिबात विकू देणार नाही मी.
हा, विकायचीच नाही आम्हाला अजिबात.
हा हा, अजिबात विकायची नाही शेळी.
हा हा,
ए अरे थांबा. ए बांड्या, अरे शेळी माझी, शेळीचा मालक मी आहे. आणि तुमचं काय रे, शेळी अजिबात विकू देणार नाही?
ती मुकप्राणी चित्रप आहे,
हा? हा, मग ठीक आहे ना, मी ठरवणार ना ते.
तुला सांभाळता येत नसेल तर नको सांभाळ, आम्ही सांभाळतो.
आम्ही सांभाळतो.
शांत बसा दोघं बी. माझ्या शेळीचं काय करायचं ते मी ठरवीन. हा.
ए बरं गोळ्या, तुला व्यवहार करायचा ना काय सांग.
पिंटू शेट 60,000 परवडत नाही गाडी.
60, 60. बरं चल 70, 70 फायनल, फायनल.
बरोबर ठीक आहे, 70 फायनल.
हा 70 फायनल. हे बघ, हे मी आता 40 ऍडव्हान्स आणलाय, कॅश आणलाय, ते 40 घे,
हा.
ए
बाकीचे 30 मी तुला बाकीचे आणून नंतर देतो,
काय
चालेल.
शेळी नंतर घेऊन जातो.
काय नंतर बिंतर घेऊन जायची नाही शिळी, अजिबात विक्री नाही. गोळ्या पैसे मागायला तिथे.
देऊन टाक.
ए बंड्या,
ए
काय
अरे व्यवहार फायनल झालाय ना इथं.
नाही नाही नाही, गोळ्या दे पैसे दे. अजिबात मी विकू देणार नाही शेळी. हे माझ्या आवडीची शेळी आहे.
हे बघ,
ए बांडिया,
मी किती प्रेम करतोय मी.
ही शेळी माझी आहे, मी विकत घेतलेली, मी ठरवीन तिला काय करायचं काय नाही ते.
कशी अशी कशी काय परस्पर विकत घेतली?
कस काय माहिती गोळ्या कोणी विकत घेतली मी?
कागदपत्र झाले का त्या शेळीचे?
आता कोणी शेळीचे कागदपत्र केलत?
नाही नाही नाही, अजिबात नाही. हा
ए गोळ्या,
हा, अजिबात
भावके सांगा समजून यांना.
हे बघ, हे बघ, मी शेळी तुया कोणी विकत घेतली, तुला 40 ऍडव्हान्स दिलेला आहे, मी थोड्या शेळी घेऊन जाणार आणि तुला बाकीचे 30,000 देणार.
नाही.
हा जाऊ का?
चालतंय पिंटू शेट, डन डन. हा
हा
तुम्ही घेतलीच का?
डन.
मी घेतलेली आहे.
बरं मग सांभाळा येऊ का मी?
काय गरज नाही, माझ्याकडे भरपूर माणसं आहे सांभाळायला, तुम्ही यायची काहीच गरज नाही.
मी आवडीची शेळी आहे.
काय नाही काय नाही, आवडीच बिवडीच गप घरी जाऊन झोप. ए जातो रे गोळ्या.
असा कसा माणूस आहे रे तू?
हा हा.
असा माणूस मी अख्ख्या आयुष्यात बघितला ना. एवढी चांगली शिळीन विकाय निघालाय खुशाल.
तुला कोणी काय लावली रे शेळी?
ए जा पळा, मला नका शिकू तुम्ही.
शेळे, तुझा जन्म चुकीच्या माणसाच्या घरी झालाय, लक्षात ठेव.
ए बांड्या,
माझ्या घरी जर जन्मली असतीस ना तर अशी एकली नसती मी.
अरे जा पळ पळ, थांबू नको इथं. ए दुसरा पळ, मला शिकवतात.
येतो.
आईला गोळ्या, हे काय चाललं होतं रे?
सरपंच काय हो? शेळीचा व्यवहार.
मी पाहिलं ते शेळीचा व्यवहार चालला होता, पण ही शेळी 70,000ला, नेमकं असं काय आहे या शेळीमध्ये?
हा हा. <laughs> सरपंच आता तुम्हाला तर माहिती आहे ना गोळ्याचा व्यवहार कसा असतो.
कसा
<laughs> लावली थोडी डॉक्युलेटी व्यवहाराला.
काय केलं?
ते मला सोसायटीचे पैसे द्यायचे होते.
हा, सोसायटी भरायची होती.
हा, मग तुमच्याकडे आलो तर तुम्ही म्हणले देतो 10-15 दिवसांनी.
हा,
मग तोपर्यंत माझी सोसायटी काय दंडावर जाऊ द्यायची का?
अरे आता नव्हते माझ्याकडे पैसे ना.
मग व्याज वाढलं असतं ना मोकार तिचं.
हा,
मग लावलं काहीतरी डोकं मग असं.
मग काय केलं काय नेमकं तू?
पिंटू शेटला शेळी विकली 70,000 रुपयात.
अरे पण पिंटू शेटने घेतली कस काय शेळी 70,000? मला तेच कळलं नाही.
पिंटू शेटला सांगितलं की तिच्या पोटामध्ये ना सोन्याची अंगठी एक तोळ्याची.
अरे देवा.